हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण बनवणार आहोत उपवासाचे sabudana vada. तर चला बघूया रेसिपी, कंटिन्यू राहा. तर आज मी रात्रभर भिजवलेले साबुदाणा घेतलेले आहे. त्याचबरोबर भाजलेले शेंगदाणे, मिरची, जिरं आणि उकडलेला बटाटा घेतलेला आहे. तर चला बघूया साबुदाण्याची रेसिपी. तर मी हे बघा साबुदाणा घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाण्याचा कूट, उकडलेला बटाटा घ्यायचा आहे आणि त्याच्यात आपल्याला जिरा आणि मिरचीचा ठेचा टाकायचा आहे. त्याचबरोबर मी राजगिऱ्याचा पीठही घेतलेला आहे, तो उपवासाला चालतो. तर तुम्ही ट्राय करू शकता ह्या पद्धतीने बटाटे sabudana vada. त्यासोबत आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं हाताला तेल लावून आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला वडे तयार करून घ्यायचे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहे. साधारणतः 5 ते 7 मिनटं आपल्याला वडे तळायचे आहेत. हे बघा, आपले वडे असे खरपूस तुम्ही ह्या पद्धतीने केलात तर तुमचे वडे कधी फेल जाणार नाही. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा आणि मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आपले खरपूस झालेले आहेत वडे. तुम्हीही नक्की ट्राय करा. तुम्ही दहीबरोबर खाऊ शकता किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबतही खाऊ शकता. जे तुम्हाला आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता. उपवासाचे sabudana vada नक्की ट्राय करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.